गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहेत सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Archana daily vlog. तर आता मी आवरले माझं सगळं. तर आता मी पिते चहा. या सगळेजण चहा प्यायला आहे पहा, चहा घेते मी. या सगळेजण चहा प्यायला. हॅलो, मी पण आता जेवण करणार आहे. आणि आमच्याकडे खूप मोठा पाऊस आलेला. चला जेवणामध्ये आहे बघा, ही चपाती आहे, हे वरण आणि हा भात आहे, मसाले भात. आणि हे सकाळचं थोडंसं नाश्त्याचं केलं होतं ते आहे. चला या जेवायला सगळेजण.